सुरुवातीला बातमी आहे महत्वाची. उद्धव ठाकरेंनी सैनिकांच्या नावानं मतं मागितल्याचं त्यांच्या भाषणावरून जाणवतंय. कल्याणमध्ये लोकसभा मतदारसंघाचे युतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी कल्याण पूर्वेतल्या चक्कीनाका परिसरामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची सभा काल पार पडली आणि यावेळी बोलताना उद्धव ठाकरेंनी विरोधकांवर जोरदार टीका करत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींनंतर सैन्याच्या नावावर मतं मागितल्याचं पाहायला मिळालंय.
श्रीकांतला मत म्हणजे मोदींना मत, श्रीकांतला मत म्हणजे आपल्या भगव्या युतीला मत आणि श्रीकांतला मत म्हणजे आपल्यासाठी लढणाऱ्या सैनिकांना हिंमत. आणि ती हिंमत देण्यासाठी गेल्या वेळेपेक्षाही जास्त मताने मला श्रीकांत इथून खासदार झालेलं पाहिजे आणि हा माझ्यासाठी नाही, हा तुमच्यासाठी आहे आणि तो विजय, ते आशीर्वाद तुम्ही त्याला द्याल ही आशा आणि विश्वास व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण नीट ऐकलं नसेल तर पुन्हा एकदा ऐकूयात उद्धव ठाकरेंनी भाषणादरम्यान नेमकं काय म्हटलंय.
श्रीकांतला मत म्हणजे मोदींना मत, श्रीकांतला मत म्हणजे आपल्या भगव्या युतीला मत आणि श्रीकांतला मत म्हणजे आपल्यासाठी लढणाऱ्या सैनिकांना हिंमत. आणि ती हिंमत देण्यासाठी गेल्या वेळेपेक्षाही जास्त मताने मला श्रीकांत इथून खासदार झालेलं पाहिजे आणि हा माझ्यासाठी नाही, हा तुमच्यासाठी आहे आणि तो विजय, ते आशीर्वाद तुम्ही त्याला द्याल ही आशा आणि विश्वास व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्धव ठाकरेंचं वक्तव्य आपण कल्याणमधलं ऐकलं आणि याच संदर्भात आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. नवाब मलिकजी, उद्धव ठाकरे म्हणजे मोदींप्रमाणे उद्धव ठाकरे सुद्धा आता सैनिकांच्या नावानं मतं मागतायत, यावरती तुमची काय प्रतिक्रिया?
बाळासाहेबांच्या नावाने मतं मागता येत नाही.
नवाब मलिक यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतोय.
हॅलो, उद्धव ठाकरेंना कुठेतरी बाळासाहेबांच्या नावाने मतं मागता येत नाही, मोदीच्या नावाने मतं मागताय. कालपर्यंत पहारेकरी चोर हे सांगत होते, आता शिवसैनिक इतके कमकुवत झाले काय की देशाच्या सैन्य दलाच्या नावाने यांना मतं मागायची. संपूर्ण देशामध्ये मोदी विरोधी लाट असताना मुद्दे काय आहे? 4.5 वर्ष हे यांनी या राज्यामध्ये पहारेकरी चोर आहे, सरकार नालायक आहे या पद्धतीने बोलत असताना आता शिवसैनिक हे उद्धव ठाकरे शरणागती गेल्यानंतर स्वतः शिवसैनिक हे त्यांना ऐकायला तयार नाहीये. ठिकठिकाणी सांगताय की आम्हाला भाजप नको, मोदी नको. आता मोदीची नावाने जितकी मतं ते मागतील, सैन्य दलाच्या नावाने मागतील, लोक यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
बरं, आणि नवाब मलिकजी धन्यवाद, तुम्ही TV9शी बोललात, प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल. खरं तर सैनिकांच्या नावानं मतं मागणं हे चूक असताना जे मोदींनी केलं तेच आता उद्धव ठाकरे मुंबईतल्या प्रचार सभांमध्ये करतायत. कल्याणमध्ये झालेल्या प्रचार सभेत त्यांनी चक्क श्रीकांत शिंदे अर्थात युतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांना मत म्हणजे सैनिकांच्या नावानं त्यांनी मतं मागितली आणि त्यावरून त्यांच्यावरती आता टीका होते. कारण मोदींनी ज्याप्रमाणे आता असा उल्लेख केला होता तेव्हा मोदींवरती सुद्धा टीका झाली होती, कारवाईची मागणी विरोधी पक्षांनी केली होती आणि आता उद्धव ठाकरेंनी पुन्हा मोदींच्या पावलावर पाऊल ठेवलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.